नमस्कार. काजू खाण्याचे फायदे आणि तोटे आज आपण बघतो. तर फायदे नंबर 1, हृदयासाठी फायदेशीर. काजूमध्ये हेल्दी फॅट म्हणजेच मोनो आणि पॉलीअनसॅच्युरेटेड फॅट्स असते, जे कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यास मदत करते. नंबर 2, हाडांसाठी उपयुक्त. काजूमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम असते, जे हाडे मजबूत ठेवते. नंबर 3, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. अँटीऑक्सिडंट्स आणि झिंक असल्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. नंबर 4, मेंदूंसाठी फायदेशीर. काजूमधील हेल्दी फॅट्स आणि तांबे मेंदूच्या कार्यक्षमतेस मदत करतात. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज नवनवीन नोटिफिकेशन येतील आणि लाईक, शेअर पण करा, म्हणजे तुम्हाला अजून कुणाला जर माहिती हवी असेल तर तीही तुम्हाला सांगता येईल. नंबर 5, त्वचेसाठी लाभदायक. यात असलेल्या अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन ईमुळे त्वचा निरोगी आणि चमकदार राहते. नंबर 6, सर्वात महत्त्वाचं, वजन नियंत्रित ठेवण्यास मदत. प्रमाणात खाल्ल्यास काजूमधील फायबर आणि प्रथिने भूक कमी करतात, त्यामुळे आपले वजन हे नियंत्रणात ठेवता येते. नंबर 7, डायबिटीससाठीही चांगले. त्याची तुम्ही ओल्या काजूची भाजीही करू शकता, जी कोकणामध्ये जर कुणी हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांना माहिती आहे की सध्याच्या सीझनमध्ये ओल्या काजूची भाजी पण खूप छान लागते. तर त्याच्यामध्ये लो ग्लायसेमिक इंडेक्स असल्यामुळे रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत होते. आता आपण याचे फायदे बघितले, आता आपण तोटेही बघूया. नंबर 1, जास्त प्रमाणात खाल्ल्यास वजन वाढू शकते. तर लहान मुलांनाही देताना काजूचे प्रमाण हे कमी दिलेलेच बरे, कारण ते उष्णही असतात, त्यामुळे वजन किंवा मग उलटी जुलाब पण होऊ शकतात. काजूमध्ये कलोरी आणि फॅट जास्त असल्यामुळे मर्यादित प्रमाणात खाणे चांगले. तसेच गुडघेदुखीचाही त्रास होतो किंवा मग ॲलर्जीची पण शक्यता असते. काही लोकांना काजू खाल्ल्याने ॲलर्जी होऊ शकते, जसे की त्वचेवर पुरळ, सूज किंवा श्वास घेण्यासही अडचण होऊ शकते. नंबर 3, किडनी स्टोनची शक्यता. काजूमध्ये ऑक्सलेट असते, जे जास्त प्रमाणात घेतल्यास किडनी स्टोन होऊ शकतो.
नंबर 4, सोडियम पण वाढू शकते. जसे की मी तुम्हाला सांगितले, जर तुम्ही मीठ लावलेले काजू खात असाल तर, जसे की बाजारामध्ये मिळतात भाजलेले काजू, मीठ लावलेले काजू जे असतात त्याच्यामुळे तुमचा जो रक्तदाब आहे तो वाढण्याची शक्यता असते. नंबर 5, पचनाचाही त्रास होऊ शकतो. जसे की मी तुम्हाला सांगितले होते, कुणाकुणाला जास्त काजू खाल्ल्यास पोटदुखी किंवा मग अपचन किंवा मग जडपणाही जाणवू शकतो. त्यामुळे ते खातानाही त्याचे प्रमाणच ठेवावे आणि ते कसे खावे ते बघूया आपण. तर दररोज 4 ते 5 काजू खाणे आरोग्यासाठी चांगले आहे. जास्त प्रमाणाचे ते टाळा. विशेषतः तळलेले किंवा जास्त मीठ लावलेले असलेले काजू दुधात भिजवून जर तुम्ही खाल्ले तर अधिकच उत्तम आहे. आता डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही हे काजू पण खाऊ शकता. आता काजू हे योग्य प्रमाणामध्ये खाल्ल्यास शरीरासाठी ते अतिशय चांगले आहे. वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. श्री स्वामी समर्थ.